सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सोलापुरात रविवारी एकतीस ऑगस्ट रोजी खुली वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे.
सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं शहरातील नागरिकांच्या कल्पना, अपेक्षा आणि सूचनांना दिशा देण्यासाठी खुल्या वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी दिली. ही स्पर्धा फक्त एक स्पर्धा न राहता सोलापूरच्या नागरी प्रशासनात लोकसहभाग वाढवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. या स्पर्धेमागे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांची संकल्पना असून नागरिकांच्या विचारांवर आधारित प्रशासन राबवण्याचा त्यामागील हेतू आहे. भावी महापौर सोलापूरचं स्वप्न, माझ्या कल्पनेतील आदर्श महानगरपालिका, भावी नगरसेवक लोकप्रतिनिधी की लोकसेवक, शहरातील परिवहन खाते व्यवस्था, शहरातील पाण्याचं नियोजन, स्मार्ट सोलापूर सिटी संकल्प ते वास्तव यापैकी कोणत्याही एक विषयावर स्पर्धकानं आपली वक्तृत्व कला सादर करायची आहे. गट खुला असून फक्त अठरा वर्षांवरील नागरिकांसाठी ही स्पर्धा आहे. वेळेची मर्यादा तीन ते पाच मिनिटे असून ही स्पर्धा एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहापर्यंत लोकमान्य टिळक सभागृह अर्थात ॲम्फी थिएटर, हिराचंद नेमचंद वाचनालय, सोलापूर इथं घेण्यात येणार आहे. बक्षिसं प्रथम अकरा हजार रुपये, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र, द्वितीय सात हजार रुपये, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र, तृतीय पाच हजार रुपये, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र. प्रत्येक सहभागी स्पर्धकाला प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. स्पर्धेची नियमावली अशी: भाषण पूर्णतः स्वतःचं असावं, भाषाशैली, आशय यावर मूल्यांकन होईल. स्थानिक समस्या, उपाय आणि वास्तवाशी सुसंगत कल्पना महत्त्वाच्या आहेत. वक्तृत्वासाठी वेळेचं काटेकोर पालन आवश्यक आहे. प्रवेश विनामूल्य आहे. स्मार्ट सोलापूर ही संकल्पना केवळ कल्पनेपुरती न राहता ती कृतीत उतरावी यासाठीच ही स्पर्धा नागरिकांसमोर ठेवली आहे. सोलापूरच्या भविष्यासाठी तुमचा आवाज महत्त्वाचा आहे, तरी जास्तीत जास्त स्पर्धकांनी स्पर्धेत भाग घ्यावा असं आवाहन शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी केलं.
तर मी स्पर्धकांना नम्र विनंती करणार की आपण या स्पर्धेसाठी सहभाग नोंदवावा आणि आमची जी धारणा आहे की सोलापूर महानगरपालिकेमध्ये रस्ते, ड्रेनेज, लाईट, पाणी आणि बसची व्यवस्था ही कशी असावी, ही तुमच्या तुमच्या दृष्टिकोनातून कशी असली पाहिजे आणि यापुढे आपण याचा प्रयत्न निश्चित करू की सोलापूर शहर हे सुसज्जित आणि चांगलं शहर व्हावं अशी ही धारणा आहे. म्हणून मी आपल्याला हे आवाहन केलं की आपण या स्पर्धेत सहभाग घेऊन हा ही स्पर्धा ठेवण्याचा मुद्दे कारण एवढंच आहे. आणि त्यानंतर आम्ही मुद्दामच अकरा हजाराचं पहिलं बक्षीस ठेवलं आहे, सात हजाराचं दुसरं बक्षीस ठेवलं आहे आणि पाच हजाराचं तिसरं बक्षीस ठेवलं आहे. आणि जे स्पर्धक असतील, जे कोणी ह्या स्पर्धा घेतील, स्पर्धेमध्ये भाग घेतील, त्यांना आम्ही एक सर्टिफिकेट पण देणार आहोत. आणि निबंध स्पर्धा ज्या परवा झाल्या त्यामध्ये ज्या आमच्या ज्येष्ठांनी आणि कार्यकर्त्यांनी आणि सोलापूरकरांनी जो सहभाग घेतला त्यामध्ये मी त्यांचा फार आभारी आहे. मी त्याचे एक पुस्तक पण तयार करणार आहे आणि ही पुस्तिका मी महानगरपालिकेच्या कमिशनर साहेबांच्या ताब्यात देणार आहे, कारण त्यांना पुढच्या गोष्टीसाठी ही सोयीचं होईल असं मला वाटतं आहे. आणि पुढच्या या कामाला आपल्याकडून मला अपेक्षा अशी आहे की सोलापूर हे सुंदर शहर व्हावं, हीच अपेक्षा धरून मी आपल्याला आवाहन करीत आहे.